जय महाराष्ट्र मंडळी. गोपीनाथ मुंडेंकडे घरकाम करणारा walmik karad त्यांनीच आणलेल्या कायद्यात पुरता फसलेला आहे. बीड येथील कोर्टाच्या आवारात मोठा ड्रामा पाहायला मिळाला. खंडणी आणि खुनाच्या आरोपात पोलीस कोठडी सुनावण्यात आलेल्या वाल्मिक कराडसाठी त्याच्या गावातही आंदोलन करण्यात आली. कोण मोबाईल टॉवरवर चढून वाल्मिक कराडला देव म्हणत होतं, तर काही महिलांनी तर कराडच्या समर्थनार्थ घोषणा देणाऱ्या ठिय्या आंदोलन करणाऱ्या महिलांच्या अचानक अंगात आलं. आधी फक्त एका महिलेच्या अंगात आल्याचं पाहायला मिळालं, यानंतर काही महिला घोषणा देत होत्या. मात्र आपल्या सोबतीला आलेल्या महिलांच्या अंगात आल्याचं पाहून तिच्याही अंगात आलं. सात दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर वाल्मिक कराडच्या पांगरी गावात महिलांनी अक्षरशः थैमान घातले. या महिला आमच्या अण्णाला न्याय द्या असं म्हणत होत्या. रस्त्यावरच झोपल्या तर काहींनी डोकंच आपटून घेतलं, तर काही समर्थकांनी आत्मदहनाचा प्रयत्नही केला. तर परळी येथे अजूनही बंद पुकारण्यात आलेला आहे. तर हे सर्व घडलं ते म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा ठपका असलेला आणि बीड जिल्ह्यातील खंडणी प्रकरणातील आरोपी walmik कराडवर मोक्का लावण्यात आला आणि त्याला चौदा दिवसांनी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आता वाल्मिक कराडवर मोक्का कायदा का लावला? त्यामुळे त्याची आता सुटका लवकर होणार नाही. यामुळे वाल्मिक कराडच्या समर्थनात परळीत त्याच्या समर्थकांनी गोंधळ केला. गोपीनाथ मुंडे यांना कधीही वाटलं नसेल की आपणच तयार केलेल्या कायद्यामध्ये आपलाच घरगडी अडकेल. चला तर पाहूया गोपीनाथ मुंडेंकडे घरकाम करणारा walmik karad गोपीनाथ मुंडे यांनी आणलेल्या मोक्का कायद्यात कसा फसला गेला. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. संतोष देशमुख हत्येप्रकरणी walmik karad यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. योगायोग म्हणजे walmik karad यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरकाम करून त्यांची कारकिर्दीला सुरुवात केली. पण मोक्का हा कायदा लागू करत असताना गोपीनाथ मुंडे यांच्या मनातही आलं नसेल की आपल्याच जवळचा माणूस या कायद्याच्या कचाट्यात सापडेल, तर आपल्याच मालकाने केलेल्या कायद्याचा फास आपल्या गळ्याभोवती आवळेल याची कल्पनाही वाल्मिक कराडने केली नसेल. बीड आणि तिथलं राजकारण ज्यांच्या नावाशिवाय सुरू होत नाही असे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी कधीकाळी राज्यात वाढत्या गुन्हेगारीविरुद्ध आवाज उठवला होता. त्याच गोपीनाथ मुंडेंच्या बीडमधील गुन्हेगारीने बीडची तुलना बिहारसोबत होऊ लागलेली आहे. गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा तयार झाला. तो कायदा म्हणजे मोक्का कायदा. मोक्का कारवाई केलेला खटला हा विशेषतः न्यायालयात चालतो, पण हा कायदा राज्यात आणण्याचे श्रेय गोपीनाथ मुंडेंना जाते. तर ते कसं जाणून घेऊयात. एकोणीसशे ब्याण्णव आणि त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामुळे राज्यात अनेक ठिकाणी दंगली झाल्या होत्या. त्यावरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलं होतं. त्याचवेळी वाढलेल्या गुन्हेगारी विरोधात दिवंगत गोपीनाथ मुंडेंनी आवाज उठवला होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भाजप युतीच्या सरकारमध्ये गोपीनाथ मुंडे गृहमंत्री होते. त्यावेळी त्यांनी राज्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी कठोर पावलं उचलली होती. कारण एकोणीसशे नव्वद मध्ये सर्वोच्च न्यायालयाने गुन्हेगारीवर वचक ठेवणारा टाडा हा कायदा रद्द केला होता. त्यामुळे राज्यात गुन्हेगारीवर वेळीच वचक ठेवण्यासाठी मुंडेंनी सर्वोच्च न्यायालयाने टाडा कायद्यावर जे आक्षेप घेतले होते ते बाजूला ठेवत मोक्का हा नवीन कायदा आणण्यासाठी प्रयत्न केला. त्यावेळी त्यांच्या प्रयत्नांना यश आले. केंद्र सरकारने या कायद्याला मंजुरी दिली. त्यानंतर राज्यात चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव साली मोक्का कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. मोक्का कायदा जेलमध्ये असलेला walmik karad एकेवेळी दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या परळीतील घरी कामाला होता. मात्र आपल्या मालकानं गृहमंत्री असताना राज्यातील संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी आणलेल्या मकोका कायद्यात एके दिवशी आपणच अडकू असा विचारही कधी walmik karad केला नसेल. मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटक केलेल्या आरोपीसोबत कराडचे कनेक्शन असल्याचा संशय आल्यामुळे कराडवर मकोका लावण्यात आलाय. विशेष म्हणजे या आरोपासोबतच walmik karadचे सहा फोन कॉल्स झाल्याची माहिती पोलिसांच्या विश्वसनीय सूत्रांनी दिली. नेमके कोणासोबत आणि कसे वाल्मिकचे कॉल झाले ते पाहूयात. पोलिसांच्या सूत्रानुसार खुनातील आरोपी विष्णू चाटे आणि इतर आरोपींमध्ये सहा कॉल झाले आहेत. खंडणी प्रकरण आणि खुनाच्या प्रकरणाबाबत हे कॉल झाल्याचं सूत्राचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे हे सर्व कॉल्स चाटेच्या माध्यमातून कराडसोबत झाल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयाला दिली आहे. या कॉल्समधून हत्येतील आरोपी आणि walmik karadमध्ये संभाषण झाल्याचं सूत्राचं म्हणणं आहे. ज्या गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरकाम करत walmik karadने आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली त्याच मुंडेंनी केलेल्या कायद्यात तो अडकला. त्यामुळे राजकीय वर्तुळात मुंडेंच्या जवळचाच माणूस कायद्याच्या कचाट्यात सापडल्याची चर्चा सर्वत्र रंगलेली आहे. तर मंडळी, गोपीनाथ मुंडे यांनी आणलेला मकोका कायदा आणि walmik karad यांच्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.